ओम जन्माद्यस्य
तर्कस्यार्थेषु विज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदादिकवये मुह्यन्ति यत्सूर्या तेजो वारिमृथा यथा विनिमयो यत्र सर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. गोपाल कृष्ण भगवान की जय.
पाठी व्याघ्रादी तामसा योनी ते अळुमाळ ऐसा, देहधाराचा उसासा अथी जोही. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेने श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ असून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायाच्या 415 ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे आसुरी संपत्ती. पाठी व्याघ्रादे तामसा योनितो अळुमाळ ऐसा, देहधाराचा उसासा अथी जोही. एकदा हा मनुष्य देह संपला की त्यांना पुन्हा कधीच मनुष्य देह प्राप्त होत नाही. मग त्यांना व्याघ्रादिक तामसी योनी याच्यामध्ये त्यांना जन्म प्राप्त होतो. त्यांना मनुष्य देह हा पुन्हा त्याचं नाव सुद्धा घेणं शक्य नाही. आसुरी लोक जे असतात त्यांना मानव देह एवढाच पहिला आणि शेवटचा. तोही मी बोलावा हिरे मग, मग तमची होती एक सरे, जेथ गेले अंधारे काळवंडैजे. तोही मी ओलावा हिरे, आणि तो सुद्धा ओलावा जो आहे म्हणजे मनुष्य देहाचं जी आशा आहे ती हिसकावून घेतो मी, त्यांना देत नाही पुन्हा मानव देह.
कारण परमात्माच कर्माप्रमाणे जन्म देतो. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. मग असुरी लोक जे आहेत त्यांना लोह, लोष्ट, पाषाण, तृणपाषाण अशा हे सुद्धा योनी आहे. लोह योनी आहे, लोष्ट योनी लोखंडाची योनी आहे, पाषाण आहे, गवत आहे वगैरे या योनी त्यांना प्राप्त होतात असुरी संपत्तीवानाला. आणि अर्थातच या सगळ्या जड योनी आहेत, जड किंवा याला जडच म्हणायचं. लोह, लोष्ट, पाषाण, तृण हे जड आहे, जड जीव नाही, जडच आहे ते. आणि अशा जड योनी त्यांना प्राप्त होतात. जैसे जेथ गेले अंधारे काळवंडई, अंधार गेला की बस ते काळवंडून जातं, त्याप्रमाणे यांची स्थिती होते. जे मद्य मांसाचं सेवन करतात, जे दुसऱ्याच्या वाईटाची इच्छा करतात, जे दुसऱ्याचं वाईट करतात, जे दुसऱ्याच्या ठिकाणी अभिचार कर्म करतात, असे हे आसुरी संपत्तीचे लोक यांना अशा वाईट योनी प्राप्त होतात. आणि पुन्हा म्हणून मानवी देह त्यांना कधीच प्राप्त होत नाही. त्यांचं पापन पुण्य समान हा प्रकार तिथे लावायचाच नाही. जयांची पापा चिळसी नरक घेती विवशी, क्षीण जाय मूर्छी शिणे जेणे. ज्याची पापाला सुद्धा किळस निर्माण होते, पापाला किळस निर्माण ज्यांची, नरक घेती विवशी, नरक सुद्धा ज्यांची भीती बाळगतात, या असुरी लोकांची नरकही भीती बाळगतात. पापाला सुद्धा किळस निर्माण होते या लोकांची. क्षीण जाय मूर्छी शिणे देणे, ज्या ठिकाणच्या श्रमाने श्रम सुद्धा मूर्छा अवस्थेला प्राप्त होतात. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून साधू संत शास्त्र वेद सगळं सांगतं, बाबा आपण माणसाच्या देहाला आलो, चांगलं खा, चांगलं प्या, चांगलं राहा, सर्वांच्या कल्याणाची इच्छा करा, सर्वांच्या कल्याणाकरता प्रयत्न करा, वाईट खाऊ नका, वाईट पिऊ नका, ही अशी परिस्थिती प्राप्त होते. असा प्रकार आहे.
म्हणून त्याला असुरी असं म्हटलेलं आहे की ज्याचा पापाला सुद्धा कंटाळा येतो, पाप सुद्धा ज्याला किळसते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नरक सुद्धा जिथं भय बाळगतो या लोकांचं, नरक मळ जेणे मैळे ताप जेणे पोळे, ज्यांच्या योगाने मलालाही मालिन्य प्राप्त होत, मळालाही मालिन्य प्राप्त होत, ज्यांच्या योगाने तापाला सुद्धा ताप येतो, त्रिविध तापालाही यांचे चटके बसतात, त्रिविध तापाला. ज्यांचं नाव काढल्याबरोबर महान भयरूप मृत्यू, त्या मृत्यूला सुद्धा व्यथा निर्माण होतात, मृत्यूला व्यथा निर्माण होतात. जयांचे नावे सळे महाभय, महाभय फक्त मृत्यू आहे, आणि त्यांना सुद्धा अशा प्रकारे यांच्यामुळे भय निर्माण होतं, मृत्यूला व्यथा निर्माण होतात. यांचं नाव काढलं तर पापाजयाचा कंटाळा, उपजी अमंगळ अमंगळा. पाप सुद्धा ज्यांचं कंटाळा करतो, नको यांचा स्पर्श. पाप अमंगळातलेही अमंगळ, अपवित्रातले अपवित्र, लक्षात ठेवा. विटाळू ही विटाळा भिये जया, विटाळ सुद्धा यांच्या विटाळाला भीतो. हे आसुरी संपत्तीचं वर्णन भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत की अर्जुना सुधर, तू सुधरून राहा. आता अर्जुन तर सुधारलेलाच आहे. अर्जुन काय महावैष्णव आहे तो. अर्जुन काय असा तो आपल्यासारखा आहे का? नाही, आपल्यासारखा नाही. होरग भरण तुळजापुरण चालली इकडं चालली तिकडं, असा अर्जुन आहे का? हो, एकनिष्ठ भक्त आहे अर्जुन, लक्षात ठेव. काय ऐसे विश्वाची या ओखते या, हे अर्जुनाचं निमित्त करून तुम्हा आम्हाला सांगता आहे सुधरा नाही तर तिकडे खड्ड्यात जा. मी म्हणतोय, भगवान नाही म्हणत तसं. काय हो, भगवंताला जर असं वाटलं असतं तर भगवंताने सांगितलंच नाही, पण वाटतंच ना वाईट माणसाला. तुकोबारायांना नाही वाटलं का?
बुडती
नाथाला नाही वाटलं? वाटलं. त्यांना सुद्धा सांगून सांगून थकले ते. किती सांगू तरी नायकती बटकीचे, पुढे शिंदळीचे रडती.
बटकीचे.
तुकोबारायासारखे म्हणतात, नाथासारखे कायमाय गेली होती भूतापाशी, हरिनये मुखाशी आले मुढ्या.
काय शेवट संताला सुद्धा वाटलं ना हो, सांगून सांगून जर यांच्यावर परिणाम होत नसेल तर ते काय माणसं आहेत ते? नाहीतरी काय थोडी श्वान शुकरे बा, परिणाम होतच नाही परिणाम. लक्षात ठेवा. ऐसे विश्वाचिया ओखटेया आधम जे धनंजया, ते ते होती भोगोनिया तामसायोनी. ऐसे विश्वाचिया ओखटिया. भगवान म्हणतायत अर्जुना, याप्रमाणे ते असुरी लोक विश्वातले अत्यंत वाईटातले वाईट, वाईटातले वाईट असुरी लोक आहेत. आधम जे धनंजया, आधमातले आधम असे असुरी लोक आहेत. ते ते होती भोगून या तामसा योनी, आणि ते भोगून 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 पुन्हा त्याच योनीला, त्याच योनीला, तामस योनीलाच ते जातात. आहा सांगता वाचा रडे, आठविता मन खिरडे, कटारे मूर्खी केवढे जोडिले नरक. आहा सांगता वाचा रडे. अरे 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 अरे, की जे आसुरी लोकांची ही दयनीय स्थिती सांगत असताना वाणी सुद्धा रडते, वाणी सुद्धा रडते. लक्षात, आठविता मन खिरडे, या लोकांची आठवण जरी केली तरी मन खिन्न होऊन जात, खिन्न होऊन जात. कटारे मूर्खी केवडे जोडिले नरक. या मूर्खाने केवढं भयंकर नरकाचं दुःख मिळवलेलं आहे. अर्जुना किती सांगितलं. काय सया ते असुर संपत्ती पोषिती वाऊर, जिया दिदले घोर पतन ऐसे. हे लक्षात ठेवा, शास्त्र म्हणा, नियम म्हणा, विधी म्हणा, हे पशु करता नाही, हे सगळं माणसाकरता आहे. आणि माणसं जर विधी नियम सोडून वागत असतील तर मग त्याला काही अर्थ नाही. म्हणून म्हणावं लागलं त्यांना, काय मनुष्य परी कुत्री ती, असं म्हणावं लागलं. पाय नाही पुंसचारी, पुंस नाही पायचारी, मनुष्य परी. अरे तुम्ही माणसाच्या जन्माला येऊन जर तुम्हाला माणूसपणा नाही, मनुष्यत्व नाही, तुम्हाला विधी निषेध शास्त्र काहीच कळत नाही, दिसायला फक्त माणसं.
काही सयाती असुर संपत्ती पोषिती वाऊर, जिया दिदले घोर पतन ऐसे. असे मूर्ख कशा करता आसुरी संपत्तीचं पोषण करतात कोण जाणे. त्यांना काही कळत नाही, त्यांना काय अत्यंत अंध योनी आहे ती असं म्हणावं लागेल. काही कळत नाही त्यांना. आणि ज्या आसुरी संपत्तीनं त्यांना असा घोर अधपात दिलेला आहे. म्हणून तो धनुर्धरा नोहा वेगात या मोहरा, जीवता वासो असुरा संपत्तिवंता. आणि म्हणून अर्जुना भगवान म्हणतात, आसुरी संपत्तिमान माणसाचं ज्या मार्गाकडे राहणं आहे त्या मार्गाकडे, त्या भागाकडे तो कधी वळून सुद्धा बघू नको, वळून सुद्धा बघू नको. लक्षात ठेव. अर्जुन भगवान सांगते अर्जुनाला. आणि दंभाजी दोष साई हे संपूर्ण जयांच्या ठाई. आसुरी संपत्तीचे किती गुण आहेत? 26 आहेत. 26. 6 तर हे मुख्य आहेत त्याच्यामध्ये, कामक्रोधादी, पण 26 आसुरीची आहेत आणि दैवी संपत्तीचे हे दोष आहेत. आसुरी संपत्तीचे 26 आणि दैवी संपत्तीचे 6 गुण आहेत. भगवान सांगतायत, लक्षात ठेव अर्जुना. आणि दंभादी दोष साई हे षडरिपू म्हणतो ना आपण, षडरिपू, ते हे 6 दोष आहेत. हे संपूर्ण जयांचे ठाई, ज्यांच्या ठिकाणी 6चे 6 दोष आहेत ते त्यजावे की काही म्हणून किर. आणि म्हणून लक्षात ठेव अर्जुना, हे क्रोधादी जे विकार आहेत हे ज्यांच्या ठिकाणी राहतात त्यांचा त्याग करणं योग्य आहे. त्यांचा वारा सुद्धा आपल्या अंगाला लागू नये. हे जे मद्य मांसाचं सेवन करतात ना, लक्षात ठेवा, त्यांचा वारा सुद्धा आपल्या अंगाला लागू नये, त्यांचा स्पर्शही करू नये, लक्षात ठेवा. अशा लोकांचा सांगून सांगून जर या मूर्खावर परिणाम होत नसेल तर काय उपयोग आहे त्याचा? कशाला जन्माला आले हे पापी? त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशननात्मनः कामक्रोधस्तथा लोभस् तस्मादेतत्त्रयं त्यजेत त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः काम क्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्त्रयं त्यजेत. हा 16व्या अध्यायाचा 21वा श्लोक आहे. भगवान सांगतात अर्जुना, काम, क्रोध, लोभ हे तीन नरकाचे द्वार आहेत. नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः, हे तीन कशाचे दरवाजे आहेत? नरकाचे दरवाजे आहेत. आणि ती जीवात्म्याचा नाश करणारी, जीवात्म्याला अधोगतीला नेणारे हे काम, क्रोध, लोभ हे तीन आहेत. म्हणून या तिघांचाही त्याग करणं योग्य आहे. परिकाम क्रोध लोभ या तिहीचे थोंब, थाव थावे तेथे अशुभ पिकले जाण. भगवान सांगताहेत की हे तीन विकार, तिघांच्या अंकुराचा झुपका जेव्हा अतिशय वाढल्या जातो त्यावेळी तिथं पाप पिकल्या जातं. तेथे थावे अशुभ पिकले जाण. सर्व दुःखी आपुलिया दर्शना धनंजया पाढावो हे भलतया दिधले आहाती. भगवान सांगतात अर्जुना, वाटेल त्या लोकांनी आपल्या दर्शनाला यावं आणि दर्शनाच्या मार्गामध्ये कोणत्याही अडचणी येऊ नयेत म्हणून सर्व दुःखाने हे तिचं मार्गदर्शक म्हणून नेमून दिलेले आहे. सर्व दुःखाने यांना मार्गदर्शक म्हणून नेमून दिलेला आहे. का पापिया नरक भोगी सुवावया लागी जगी पातकांची दाटुगी सभाच ते. किंवा पापी लोकांना नरकाच्या दुःखभोगामध्ये, पापी लोकांना नरकाच्या दुःखामध्ये ढकलण्याकरता, त्यांना नरकभोगाचा दंड देण्याकरता हे विकार पातकांच्या अतिसामर्थ्याने संपन्न झालेले आहे.
ते रौरव गातवचवरी ऐक जती पटांतरी, जव हे तिन्ही अंतरी उठती ना. भगवान सांगतायत रौरव नावाचा जो भयंकर नरक आहे, वर्णन केलं जातं ते रौरव नरकाचं नेहमी प्रमाण दिलं जातं. असे पुराणातून शास्त्रातून तोपर्यंत ऐकण्यात येते की जोपर्यंत हे तिघ अंतःकरणामध्ये उत्पन्न झालेले नाहीत तोपर्यंत. अपाय ही असर्ग यातना ही सवंग, हानी हानी नोहे हे तिघ हेच हानी. भगवान सांगतात अपाय यांच्यामुळे अति निकट जवळ येत आहे, यातना यांच्यामुळे सुलभ होत आहे. हानी हानी हानीची हानी नव्हे तर हे तिघ हेच हानी आहे. काय बहु बोलो सुभटा, अर्जुना तू आता कुठपर्यंत सांगू म्हणले तुला. सुभटा म्हणजे फार मोठा वीर, सगळ्यात वीर असणारा श्रेष्ठ सुभट. काय बोलो बहु बोलो सुभटा, सांगितल या निकृष्टा, नरकाचा दारवंटा त्रिशंकू हे. फार काय सांगू म्हणले अर्जुना तुला, सांगितलेल्या अत्यंत वाईट अशा नरकाचा हा त्रिशंकू दरवाजा आहे. त्रिशंकू एक या भूमीतला एक प्रकार आहे, तो असा आहे, उमऱ्याच्या मधोमध अर्ध्या लंबाचा त्रिज्या अशी कल्पना करून भूमीतला एक प्रकार, तो एका अक्षराचा कामरूपी कोण, अक्षांशाचा कामरूपी जो कोण आहे तो स्थिर ठेवून त्याच्यावरती क्रोध हा दुसरा उंच कोण, लोभ हा तिसरा खालचा कोण आहे आणि व्यास मुख्य अक्षकोणाची म्हणजे कामरूपी कोणाची सरळ रेषा आहे. त्यामुळे एक त्रिकोणा आकृती शंकू तयार होतो या तिघांचा मिळून, आणि म्हणून यांना त्रिशंकू असं नाव दिलं आहे.
नरकाचा दारवंटा त्रिशंकू हे, आणि हे तिन्हीही नरकाला नेणारे दरवाजे आहेत. या काम क्रोध लोभा माझी जीवे जो होय उभा, तो निरयपुरीचा सभा सन्मानु पावे. भगवान सांगताय की काम क्रोध लोभ हे जे त्रिशंकू आहेत, या त्रिकोणाकृती तीन प्रकारच्या दारापैकी कोणत्याही एका दारामध्ये जो अंतःकरणापासून उभा असतो, म्हणजे स्थिर असतो, बस त्याला नरकपुरीच्या सभेकडून सन्मान प्राप्त होतो, पुरस्कार दिला जातो. कोणत्या सभेकडून? नरकपुरीच्या सभेकडून. नरकपुरीची लोकसभा त्याला दारात पाहताच त्याचा सन्मान स्वागत करतात. या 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 या, फार चांगलं झालं तुम्ही आलात, तुमच्यामुळे आमचा सन्मान वाढल्या गेला, आमचं महत्त्व वाढलं गेलं. नाही का? पाप्याला पाहिलं की पाप्याचं महत्त्व वाढलं जातच, असं आहे ते. म्हणून पुढत पुढती किरीटी, हे कामादी दोष त्रिपुटी, त्यजावीच गा ओखटी अघवा विषय. आणि म्हणून अर्जुना तुला मी पुन्हा पुन्हा सांगतो की हे कामादिक जे तीन दोष आहेत, ही जी त्रिपुटी आहे, ही अत्यंत वाईट असल्यामुळे यांच्याबद्दल अगदी खात्रीनं सांगतो, यांचा त्याग करावा. स्वधन परधन याचा लोभ याचाही त्याग करावा. कारण स्वधन जर आपल्या उपयोगी पडत नाही, स्वधन जर आपण नेऊ शकत नाही, तर परधनाचं पाप पुन्हा कशाला? आपलं जर आपण नेऊ शकत नाही तर दुसऱ्याचं कसं नेऊ शकल आपण? म्हणून हे दोन्हीही या दोघाबद्दल स्वधन आणि परधन या दोन्हीचाही त्याग करावा. हे दोन्हीचाही, या दोन्हीलाही, या दोन्हीचाही तादात्म्य ठेवू नये. स्वधनाचं तर नाहीच नाही, पण परधनाचंही तादात्म्य ठेवू नये.
एतैर्विमुक्तः कौन्तेय तमोद्वारैस्त्रिभिर्नरः आचरत्यात्मनः श्रेयस् ततो याति परांगतिम. 16व्या अध्यायातला हा 22वा श्लोक आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत, अर्जुना कौंतेय एतैर्विमुक्तः कौंतेय तमोद्वारे स्त्रीभिर्नरः. अर्जुना, हे नरकाचे दार असलेल्या तिघापासून मुक्त झालेला जो पुरुष आहे तो स्वतःच्या कल्याणाचं आचरण करत असतो आणि त्या आचरणाने परांगती, त्याला परमगती प्राप्त होते. तो कधीही दुर्गतीला प्राप्त होत नाही. धर्माधिकाचा ओहियात पुरुषार्थाची तैच मात करावी जे संघात सांडिल हा. चार पुरुषार्थ सांगितले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. या चारीपैकी कोणताही एक पुरुषार्थ संपादन करण्याची गोष्ट मनुष्याने करावी, पण केव्हा? त्याच वेळी करावी की ज्यावेळी हा विकारांचा समुदाय टाकला जातो त्याच वेळी या चार पुरुषार्थांची कामना करावी, इच्छा करावी. तात्पर्य असं आहे की मोक्ष या पुरुषार्थाकरता जे कामादिकांचा त्याग आवश्यक आहे, पण त्याबरोबर धर्म आणि अर्थ यांचाही त्याग सांगितलेला आहे. धर्म, अर्थ, काम या तिन्हीचा त्याग केला तरच मोक्ष प्राप्त होईल, नाहीतर होणार हो नाही. लक्षात, हे धर्म, अर्थ आणि काम हे एकमेकांचे पोषक आहेत आणि या तिघांच्या त्यागानंतर मोक्ष प्राप्त होतो. म्हणून म्हटलं या ठिकाणी की त्यांचा त्याग करणं अत्यंत गरजेचं आहे. धर्माधिका चौही आत पुरुषार्थाचा तैची मात करावी जय सांगात सांडिला. ज्यावेळी यांचा त्याग करील त्याच वेळी मोक्ष प्राप्त होऊ शकेल, एरवी नाही. जसं शेती, व्यापार, नोकरी, धंदा वगैरे जे आहेत हे अर्थ उत्पादक आहेत. यांच्यापासून अर्थाची उत्पत्ती होते, अर्थ प्राप्त होतो. तो अर्थ सुद्धा मोक्ष उपयोगी तो अर्थ धर्मानुकूल असावा लागतो, मोक्षाच्या उपयोगी असावा. त्या अर्थाचाही जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखाणी. त्याचा सुद्धा उपयोग योग्य केला तरच मग ती शेती असेल, धंदा असेल, नोकरी असेल, कोणतंही असेल, त्याच्याकरता आपण अर्थप्राप्तीकरता हे व्यवसाय करतो, त्या अर्थाचाही योग्य विनियोग झाला तरच मोक्ष, नाही तर अधोगती. असं भगवान अर्जुनाला सांगतायत. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा श्री
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
ओम नमः.
पार्वती पतये हर हर महादेव.